देवेंद्र फडणवीसांसारखा चलाख माणूस या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. तो चांगल्या अर्थानं की वाईट अर्थानं, तो अर्थ तुम्ही लावा. मागच्या वेळेलाच त्यांनी सांगितलं होतं की आम्ही कुठलीही मराठी भाषेची तिसरी भाषा म्हणून जबरदस्ती करणार नाही, लादणार नाही, हे सांगितलं होतं. त्यानंतर दादा भुसे जे ते शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही तो विषय मागे घेतला, आम्ही आता मराठी भाषा ही तिसरी भाषा म्हणून कंपल्सरी जी करणार होतो ते आम्ही करणार नाही असं सांगितलं. गेल्या 8-10 दिवसात काय झालं, कोणाकोणाच्या गाठीभेटी झाल्या, मला माहित नाही, मी विचारतोय तुम्हाला. आणि अचानकपणे हा मराठी भाषेचा मुद्दा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर आणला. महाराष्ट्राला कळतं, महाराष्ट्र एवढा आंधळा नाहीये, महाराष्ट्र एवढा दुधखुळा नाही, पण मला माहित नाही की हा बासनात गुंडाळलेला मुद्दा अचानकपणे पुढे का आला. याचा शोध तुम्ही पत्रकारांनी घेतला पाहिजे आणि तो तुम्ही घ्याल असं मला वाटतं. अशीच सांगितलं, ही फार चिंताजनक गोष्ट आहे. कालच वंचित बहुजन विकास आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांनी जे हायकोर्टामध्ये एक रीट दाखल केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की शेवटच्या 2 तासामध्ये 70 लाख ते 60 लाख मतदान वाढलंय, कसं वाढलं? आणि त्याच्यावर हिअरिंग झालं आणि त्याचा निकाल 25 तारखेला लागणार आहे. राहुल गांधींनी हे सगळे पुराव्यानिशी या सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्यांनी निवडणूक आयोगाकडं मागणी केली की 5 ते 7 या शेवटच्या 2 तासामध्ये जे मतदान झालं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्या मतदानाची आकडेवारी द्या, त्याचं CCTV footage द्या, त्याची सगळी माहिती द्या. तुम्हाला माहित आहे का, हे सरकार, या सरकारने ताबडतोब एक कायदा केला, एक नोट निवडणूक आयोगाने केंद्र सरकारकडे पाठवली आणि या सरकारने घाई गडबडीत कायदा केला की आता याच्या पुढं निवडणूक झाल्यानंतर झालेलं मतदान, ते मतदानाची पेटी किंवा EVM machine याच्यामधली आकडेवारी 45 दिवसात नष्ट करून टाकायची. का? तुम्ही जर स्वच्छ आहात, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही कुठल्याही प्रकारचं काळंबेरं केलेलं नसेल, तर ही घाई करून कायदा करून तुम्ही का असं, म्हणजे कोर्टामध्ये चर्चा सुरू आहे, विरोधी पक्ष सातत्यानं संशय व्यक्त करतोय, अशा पार्श्वभूमीवर तुम्ही हा कायदा केला, जो कायदा नाही तो कायदा करून 45 दिवसामध्ये तुम्ही ते मतदान आणि त्याचा पुरावा नष्ट करायचा हा जो कायदा केला, आज ही लोकशाही पूर्णपणे धोक्यात आहे, ही लोकशाही अडचणीत आहे. राहुल गांधी म्हणतात म्हणून त्यांची टिंगल टवाळी केली जाते, पण ते म्हणतायत याची दखल या देशामध्ये घेण्याची गरज आहे.
सर, महाराष्ट्रातला 70% दूध धंदा जो आहे तो गुजरातच्या कंपन्यांनी पळवलेला आहे आणि त्यामुळे काय झालं की पुणे, नाशिक, नागपूर आणि संभाजीनगरमधले जे स्थानिक ब्रँड आहेत ते कुठेतरी संकटात आलेले पाहायला मिळतात.
असं आहे प्रणवजी की उद्धव साहेब जे सातत्यानं सांगतायत की दोन गुजराती नेते आणि त्यांच्या जोडीला आता तिसरा गुजराती नेता अदानी, म्हणजे देशाचे राज्यकर्ते दोन गुजराती नेते आणि तिसरा अदानी, यांनी महाराष्ट्राचं आणि मुंबईचं संपूर्ण महत्त्व या ठिकाणी कमी करणं, ती खिळखिळी करणं आणि मुंबईला पूर्णपणे या ठिकाणी कंगाल करणं हे यांचं स्वप्नच आहे. त्याचाच हा परिणाम आहे. प्रत्येक गोष्ट महाराष्ट्रातली गुजरातमध्ये जाते कशी? गुजरातची प्रगती व्हायला आमचा विरोध नाही, पण महाराष्ट्राची प्रगती थांबवून महाराष्ट्रामध्ये डेव्हलप झालेले बिझनेस हे महाराष्ट्रातच ठेवण्याच्या ऐवजी ते गुजरातमध्ये नेऊन गुजरातची प्रगती करणं, पर्यायानं महाराष्ट्र खिळखिळा करणं, महाराष्ट्र दुबळा करणं, हा जो काही एक दुष्ट हेतू आहे आणि तो दुष्ट हेतू साध्य व्हावा म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं. लोकांना असं वाटतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार पाडण्यात आलं, ते उद्धव साहेबांचे आमदार फुटले म्हणून ते पाडण्यात आलं, ते फोडले गेले. अजितदादा पवाराचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार गेला कुठं? सुनील तटकरेंची दिवाळी त्या ठिकाणी जेलमध्ये होणार होती, ती गेली कुठं? प्रफुल्लभाई इक्बाल मिर्चीचे साथीदार होते, ते झालं काय पुढं? झालं काय? प्रताप सरनाईकांच्यावर एवढे आरोप झाले, ते झालं काय? रवींद्र वायकरांच्यावर आरोप झाले, त्याचं झालं काय? नवाब मलिकांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भुजबळ साहेबांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भावना गवळीवर एवढे आरोप झाले, त्याचं काय झालं? त्या ठिकाणी अर्जुन खोतकरांच्यावर आरोप झाले, त्याचं काय झालं? काय झालं काय? अशी 100 उदाहरणं मी देईन. आता सुधाकर बडगुजरांना ह्यांनी घेतलंय. आणि म्हणून जे काही चाललंय ते अतिशय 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 ह्या देशाच्या एकतेला, अखंडतेला आणि पूर्णपणे स्वातंत्र्याला धोका देण्याचंच काम चाललंय. या देशातल्या जनतेने सावध राहण्याची गरज आहे. उद्धव साहेब जे तळमळीनं, तडफेनं सगळी संकटं अंगावर घेऊन जे बोलतायत ते उगाच बोलत नाहीये, त्याचा शब्दशः अर्थ समजून घेतला पाहिजे. शिवभोजनला निधी नाही, आशा वर्करांना त्या ठिकाणी त्यांचं मानधन मिळत नाही, त्या ठिकाणी श्रावणबाळ योजनेचं मानधन मिळत नाही, संजय गांधी निराधार योजनेचं मानधन मिळत नाही, लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी दर महिन्याचा देणारा हप्ता हा आदिवासी विकास योजनेतून पैसे काढून आणि मागासवर्गीय विकास योजनेतून म्हणजे समाज कल्याण विभागाच्या योजनेतून पैसे काढून दिले जातात. या राज्याचे अर्थमंत्री यांनी भयंकर गंभीर असं एक स्टेटमेंट केलं की ज्याची महाराष्ट्रानं दखल ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे होती घेतली नाही. काय म्हणाले अजितदादा? आम्ही पैसे कोणाला देतोय? आम्ही पैसे आदिवासी विकास योजनेचे पैसे काढून आदी विकास महिलांनाच देतोय.
आम्ही समाज कल्याण विभागाचे पैसे काढून समाज कल्याण विभागाच्याच महिलांना देतोय. याचा अर्थ काय? तुम्ही योजना आखताना हे असे वेगवेगळे समाज विभागण्याची योजना आणलीत का? तुम्ही सरसकट सर्वांकरता एक योजना आणलीत, राज्याच्या तिजोरीतून आम्ही पैसे देऊ म्हणून सांगितलं, 46,000 कोटी रुपये राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तरतूद केली म्हणून सांगितलं, आणि तुम्ही आदिवासी विकास योजनेचे पैसे तुम्ही आदिवासी विकास महिलांना देता, समाज कल्याण विभागाचे पैसे तुम्ही समाज कल्याण विभागाच्या महिलांना देता. म्हणजे राज्याची तिजोरी ही आदिवासी समाजाकरता आणि मागासवर्गीय समाजाकरता नाही, फक्त बाकीच्या समाजांकरता आहे का? काय चाललंय काय हे? पण मनाला वाटेल ते बोलायचं. आणि त्याच्यावर मुख्यमंत्री आणखीन गंभीर अशा प्रकारचा त्यांनी कोट केलं की अजितदादा पवार बोलले ते आमची सगळ्यांची भाषा आहे, आमचं सगळ्यांचं तेच मत आहे, ते बोलले ते आम्हाला मान्य आहे. कारण समाजामध्ये वाद लावण्यापेक्षा सरकारला सत्सग विबुद्धीला जे वाटेल ते सरकारने काम करावं. सरकारच्या सत्सग विबुद्धीला जे पटेल त्या पद्धतीनं आणि जनमानसाचा कानोसा घेऊन सरकारनं त्यातला निर्णय घ्यावा. परंतु तीन प्रकारच्या तीन समाजाच्या लोकांना एकमेकाच्या विरोधात भिडवण्याचा हा डाव आहे. थोरले बाजीराव पेशवे हे कोणाचे, राजमाता जिजाऊ ही तर कोणाच्या आमच्या सर्वांच्या, सावित्रीबाई फुले कोणाच्या आमच्या सर्वांच्या. पण त्याच्यामध्ये समाजामध्ये वाद लावणं ही जी काही प्रवृत्ती सध्या महाराष्ट्रामध्ये बोकाळले त्याला सरकारनं आळा घालून त्या ठिकाणी सामंजस्याने हा प्रश्न सोडवावा असं मला वाटतं.
प्रभाग.